माझं नाव विशाल प्रकाश सोंडे. मी नगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात राहतो. तर माझा प्रॉब्लेम असा होता की माझी सीट ब्लॉकेज झाली होती मानापाशी. मला भरतीचा सराव करताना असं हे झालं होतं, म्हणजे चक्कर यायची नाही का, असं मला त्रास होत होता. तर मग 2-3 ठिकाणी मी दाखवलं. त्याच्यानंतर मग मला तिथं पण नाही फरक पडला. MRI वगैरे सगळं केलं मी, मला फरक कुठंच नाही पडला. मग नंतर मी असंच नाही का टेन्शनमध्ये बसायचो. नंतर काय काय नाही का कसं व्हायचं आपलं की असं टेन्शन येतं ना की ऑपरेशन हे करायचं म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग असंच मी यूट्यूबला व्हिडिओ बघितला तुमचा. तर व्हिडिओ बघितल्यानंतर मग माहिती बघितली मी सगळी. मग त्यांना मी सरांशी कॉल केला. मग कॉल केल्यानंतर ते म्हणले की नाही का गुरुवारी बंद असतं आपलं हे दवाखाना, तर मग तुम्ही या एकदा. मग त्याच्यानंतर मग मी आलो. मला वाटतंय कमीत कमी 5-6 महिने झाले असतील मला. मग त्याच्यानंतर मी आलो इथं. इथं आल्याच्यानंतर मग डॉक्टरांनी थेरपी वगैरे परत अजून असं बरंच का ट्रीटमेंट दिलं मला, जेणेकरून नाही का माझी अशी अवस्था एवढी घाण होती की मला चालता येत अजिबात नव्हतं. मी असं एवढा लंगडत चालायचो की अशी लोक मला नाही का ना म्हणायची काय झालं ह्याला, असं नाही का बोलायची, जेवण आहे अजून कसं काय असं तसं बोलायचे मला. मग त्याच्यानंतर डॉक्टरांनी मला भरपूर काही मदत केली आणि त्यांनी गोळ्या औषधं मला व्यवस्थित ट्रीटमेंट हे चांगले 3 महिने कोर्स केला मी. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मला चालायला लागलं. चालायला लागल्याच्यानंतर मग आता मी त्यांना परत विझिट करायसाठी आलो नाही का, भेटायला आलो तो. तर भेटल्यानंतर त्यांनी पण खूप चांगला संवाद साधला माझ्याशी. बाकी काय नाही, आता मी एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही पण एकदा दुखत असेल तुमचं तर 100% या डॉक्टरांना फोन करून. खूप मस्त दवाखाना आहे, काय विषय नाही बाकी.